Dharmik Granth या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण समर्थांच्या दासबोधातील सहाव्या दशकातील सातव्या समासाचं पठण आपण करणार आहोत. सगुण भजन. श्रीराम ज्ञाने दृश्य मिथ्या झाले, तरी का पाहिजे भजन केले? तेने काय प्राप्त झाले हे मज निरूपावे श्रीराम. ज्ञानाहुनी श्रेष्ठ असेना, तरी का पाहिजे उपासना? उपासनेने जना काय प्राप्त श्रीराम. मुख्य सारते निर्गुण, तेथे दिसे चिना सगुण. भजन केलियाचा गुण मज निरूपावा श्रीराम. जे समस्त नाशिवंत त्यासी भजावे किम निमित्त? सत्य सांडून सत्य कोणे भजावे श्रीराम. असत्याचा प्रत्यय आला तरी मग नेमका लागला. सत्य सांडून गलबला कासया करावा श्रीराम. निर्गुणाने मोक्ष होतो, प्रत्यक्ष प्रत्यया येतो. सगुण काय देव पाहतो सांगा स्वामी श्रीराम. सगुण नाशिवंत ऐसे सांगता, पुन्हा भजन करावे म्हणता. तरी काशासाठी आता भजन करू श्रीराम. स्वामीचे भिडेना भिडेने बोलवणे बोलवेना, एरवी हे काहीच मानेना. साध्यची झाली साधना का प्रवर्तावे श्रीराम. ऐसे श्रोतयाचे बोलणे, शब्द बोले निर्बुजलेपणे. याचे उत्तर ऐकणे म्हणे वक्ता श्रीराम. गुरुचे वचन प्रतिपाळणे हे मुख्य परमार्थाचे लक्षण. वचन भंग करिता विलक्षण सहजेची झाले श्रीराम. म्हणून आज्ञेसी वंदावे, सगुण भजन मानावे. श्रोता म्हणे हे देवे का प्रयोजिले श्रीराम.
काय मानिला उपकार, कोण झाला साक्षात्कार, किंवा प्रारब्धाचे अक्षर पुसिले देवे श्रीराम. होणार ते हेतो पालटेना, भजने काय करावे जना, हेतो पाहता अनुमाना काहीच नये श्रीराम. स्वामीची आज्ञा प्रमाण, कोण करील अप्रमाण, परंतु याचा काय गुण मज निरोपावा श्रीराम. वक्ता म्हणे सावधपणे, सांग ज्ञानाची लक्षणे, तुझ काही लागे करणे किंवा नाही श्रीराम. करणे लागे भोजन, करणे लागे उदक प्राशन, मळमूत्र त्याग लक्षण, तेही सुटेना श्रीराम. जनाचे समाधान राहावे, आपुले पारिखे ओळखावे, आणि भजनची मोडावे, हे कोण ज्ञान श्रीराम. ज्ञान विवेके मिथ्या झाले, परंतु अवघे नाही टाकिले, तरी मग भजनेची काय केले सांग बापा श्रीराम. साहेबास लोटांगणी जावे, निचा सारिखे व्हावे, आणि देवास न म्हणावे, हे कोण ज्ञान श्रीराम. हरिहर ब्रह्मादिक हे जयाची आज्ञा धारक, तू एक मानवी रंक, भजे सिना तरी काय गेले श्रीराम. अमुचे कुळी रघुनाथ, रघुनाथे अमुचा परमार्थ, जो समर्थाचाही समर्थ, देवा सोडविता श्रीराम. त्याचे आम्ही सेवक जन, सेवे करिता झाले ज्ञान, तेथे अभाव मा धरिता पतन, पाविजेल श्रीराम. गुरु सांगती सारा सार, त्यास कैसे म्हणावे असार, तुझ काय सांगणे विचार, शहाणे जाणती श्रीराम. समर्थाचे मनीचे तुटे, तेची जाणावे अदृष्ट खोटे, राज्यपदापासून करंटे, चेवले जैसे श्रीराम. मी थोर वाटे मनी, तो नव्हे ब्रह्मज्ञानी, विचार पाहता देहाभिमानी, प्रत्यक्ष दिसे श्रीराम. वस्तू भजन करीना, ना न करी ऐसेही म्हणेना, तरी हे जाणावी कल्पना, दडोन राहिले श्रीराम. नाते ज्ञान नाते भजन, उगाची आला देहाभिमान, येथे नाही की अनुमान, प्रत्यय तुझा श्रीराम. तरी आता ऐसे न करावे, रघुनाथ भजनी लागावे, तेनेचे ज्ञान बोलावे, चळेना ऐसे श्रीराम. करी दुर्जनाचा संहार, भक्तजनासी आधार, ऐसा हा तो चमत्कार, रोकडा चाले श्रीराम. मनी धरावे ते होते, विघ्न अवघेची नासोन जाते, मिथ्या केली आ रघुनाथे, प्रचित येते श्रीराम. रघुनाथ भजने ज्ञान झाले, रघुनाथ भजने महत्व वाढले, म्हणून या तुआ केले पाहिजे आधी श्रीराम. हेतु आहे सप्रचित, आणि तुझ वाटेना प्रचित, साक्षात्कारे मस्त प्रत्ययो करावा श्रीराम. रघुनाथ स्मरोनी कार्य करावे, ते तत्काळची सिद्धी पावे, करता राम हे आसावे अभ्यंतरी श्रीराम. करता राम मी नव्हे आपण, ऐसे सगुणी निवेदन, निर्गुणी ते अनन्य, निर्गुणाची होईजे श्रीराम. मी करता ऐसे म्हणता, काहीच घडेना सर्वथा, प्रचित पाया पहासी तरी आता शीघ्रची पाहे श्रीराम. मी करता ऐसे म्हणसी, तेने तू कष्टी होसी, राम करता म्हणता पावसी, यश कीर्ती प्रताप श्रीराम. एके भावनेसाठी देवास पडे तुटी, का ते होय कृपा दृष्टी, देव करता भाविता श्रीराम. आपण आहे दो दिसांचा, आपण आणि देव बहुता काळांचा, आपण थोडे ओळखीचा, देव देवाशी त्रैलोक्य जाणे श्रीराम. या कारणे रघुनाथ भजन, त्यासी मानिती बहुत जन, ब्रह्मादिकादि करुण, राम भजनी तय तत्पर श्रीराम.
ज्ञानबळे उपासना आम्ही भक्त जरी मानूना, तरी या दोषाच्या पतना पावो अभक्तपणे श्रीराम. देव उपेक्षी थोरपण, तरी मग त्याचे जो स्मरण, अप्रमाण ते श्लाघ्यवाने नव्हे की निष्ठ श्रेष्ठ श्रीराम. देहास लागले उपासना, आपण विवेके उरेना, ऐसी स्थिती सज्जना अंतरीची श्रीराम. सकळ मिथ्या होऊन जाते, हे राम भजने कळो येते. दृश्य ज्ञानियाचे निमते, स्वप्न जैसे श्रीराम. मिथ्या स्वप्न विवंचना, तैसी सृष्टीची रचना, दृश्य मिथ्या साधुजना कळे आ कळो आले श्रीराम. आक्षेप जाहला श्रोतयासी, मिथ्या तरी का दिसते आम्हासी. याचे उत्तर पुढिले समासी, बोलिले असे श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे सगुण भजन नाम समास सातवा समाप्त. श्री रामचंद्रार्पणमस्तु. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. संत कवी महिपती महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. सब संतन की जय.